अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नारळी पौर्णिमा, त्याचबरोबर रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या दिवशी आपण आपल्या भावाला राखी बांधत असतो. तर रक्षाबंधनचा राखी बांधण्याचा मुहूर्त काय आहे तुम्हाला मी ऑलरेडी त्याची माहिती दिलेली आहेच, पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की रक्षाबंधनच्या दिवशी आपण जेव्हा भावाला राखी बांधतो त्यावेळेस कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि हाच मंत्र म्हणून तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधायची आहे, जेणेकरून अजून त्या धाग्यामध्ये एक बंधन येतं, घट्ट आपलं नातं तयार होतं आणि त्याचं पण संरक्षण होत असतं. त्याच्यामुळे हाच मंत्र म्हणून तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधा. तर राखी बांधते वेळेस राखी कशी घ्यायची, राखी कोणती घ्यावी जेणेकरून भावाचं संरक्षण होईल, तर ते पण माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहेच आणि तीच राखी घ्या. आणि तुम्हाला ती राखी वेळेवर जर नाही मिळाली, समजा आता मुहूर्ताच्या वेळेस तुम्हाला ती राखी नाही मिळाली तर मार्केटमधून एखादी शुभचिन्हाची राखी आणा, ती तुमच्या भावाला बांधा, तुमचं रक्षाबंधन तुम्ही सेलिब्रेट करा. नंतर जर तुम्हाला असं वाटलं की आपल्या भावाला हे सुरक्षा कवच म्हणून आपण देऊ शकतो, नक्कीच तुम्ही ते सुरक्षा कवच म्हणून तुमच्या भावाला ते द्या. तुम्ही ते राखी केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही इझिली ती मिळून जाते, ती राखी आणा. बऱ्याचशा प्रकारच्या तिथे राख्या आहेत. तुम्ही रुद्राची राखी घेऊ शकता, तुम्ही कमलगट्ट्याच्या मण्याची घेऊ शकता, तुम्ही पांढरीच्या काठीची राखी घेऊ शकता. तर म्हणजे तुम्हाला जसं योग्य आहे, तुम्हाला असं वाटतं असेल की आपल्या भावाच्यासाठी कोणती राखी योग्य आहे, ती राखी तुम्ही तिथून आणायची आणि ती भावाला तुमच्या भेट म्हणून द्या, जेणेकरून त्याचं संरक्षणसुद्धा होईल आणि तुम्हालासुद्धा कुठे ना कुठे तुमच्या मनाला शांती वाटेल की नाही आपण आपल्या भावाला चांगली वस्तू काहीतरी दिलेली आहे. तर राखी बांधते वेळेस कोणता मंत्र म्हणायचा आणि हाच मंत्र म्हणून तुम्ही भावाला तुमच्या राखी बांधा. तर मंत्र असा आहे, येन बंधो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः ते न त्वामहं बंधनायमी रक्षे चलामाचलम, असा हा मंत्र आहे. तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा येन बंधो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः एतेन त्वामहं बंधनायामी रक्षे चलमाचलम, हा असा मंत्र आहे. आणि ह्या मंत्र म्हणून आपल्या भावाला आपण राखी बांधायची. महाराजांना जवळपास केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही महाराजांना राखी अर्पण करा. त्याच्यानंतर घरी आता केंद्रात नाही जाता आलं तर घरचे आपल्या देवघरात महाराजाचं स्थान आहेच, तर तिथे पण महाराजांना तुम्ही राखी बांधा. आपल्या घरातल्या जे काही वस्तू असतात बघा, त्या गंज निर्जीव वस्तू असतात, पण त्या आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये त्यांची पण कुठे ना कुठे साथ आपल्याला असते. त्याच्यामुळं तुमच्या घरामध्ये जे काही वस्तू असतात म्हणजे कपाट झालं, तुमचा दरवाजा झाला, तुमच्या गाड्या झाल्या, तुमचं गॅस झाला, तुमचे TV झाली, देवघर झालं, या वस्तूलासुद्धा राख्या बांधायचा आणि आपलं रक्षाबंधन आपण सेलिब्रेट करायचं. त्याच्यानंतर आता तुम्हाला जर बाहेर कोणाला राखी बांधता आली, म्हणजे जे आपल्यासाठी त्यांचे रक्षाबंधन सोडून ते आपल्यासाठी काम करताय, 24 तास ते काम करतायत, म्हणजे बघा मिलिटरीवाले लोक झाले, त्याच्यानंतर पोलीस लोक झाले, यांना पण तुम्हाला राख्या बांधता आल्या तर आवर्जून त्यांना पण तुम्ही राख्या बांधा, कारण आपल्या संरक्षणासाठी ते 24 तास ते ड्युटीवर असतात. त्यांचे कुटुंब सोडून ते ड्युटी करत असतात, त्यांचं बहिणीच्या लांब राहून ते ड्युटी करत असतात. त्याच्यामुळं आपली पण कुठे ना कुठे कृतज्ञता व्यक्त आपण करत असतो त्यांना राखी बांधून, जेणेकरून बघा आपल्या संरक्षणासाठी ते 24 तास ड्युटी करत असतात. म्हणजेच काय तर सर्व आपण त्यांच्या बहिणीच आहोत आणि त्या नात्यानं आपण त्यांना राखी बांधायची. तुम्हाला जर कुठे जाता आलं, त्यांना राखी बांधता आली तर नक्की आवर्जून ते सुद्धा काम तुम्ही करा, कारण लाख मोलाचं काम आहे ते आणि त्यांच्या पण मनाला समाधान वाटतं, त्यांना पण बरं वाटतं. तर हे खूप म्हणजे काय म्हणतो आपण भावनिक गोष्ट आहे आणि ही आपण करायलाच पाहिजे. तुम्हाला जर पॉसिबल असेल तर नक्की हे काम तुम्ही करा. त्याच्यानंतर आणि हा मंत्र म्हणून आपल्या भावाला आपण राखी बांधायची आहे. तर सगळ्यात प्रभावी हा मंत्र आहे, तर नक्की हा मंत्र म्हणा राखी बांधते वेळेस. तर एवढंच सांगायचं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.